आणि आज म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की शिवस्वराज्य म्हणजे काय, तर शिवस्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य. शिवस्वराज्य म्हणजे एखाद्या ऍड एजन्सीनी एखादं जॅकेट घालून प्रचाराला पाठवलेलं राज्य नसतं, तर सर्वसामान्य रयतेचं दुखणं समजून घेणारं, सर्वसामान्य रयतेच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा यांचा सन्मान करणारं राज्य, ते रयतेचं राज्य, ते शिवस्वराज्य. जे माता भगिनींच्या रक्षणाची जबाबदारी घेतं, त्यांच्या सन्मानाचा, त्यांच्या हक्काचा अधिकार देतं, ते राज्य म्हणजे शिवस्वराज्य. कालच्या पुण्याईवर आजचा दिवस उगवत नाही हे तरुणांना सांगून त्यांच्या मनगटातली रग आणि उरातली हिंमत जाग ठेवतं ते शिवस्वराज्य. आणि म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे.